नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत खमंग, सुगंधी आणि एकदम हॉटेल स्टाईल veg dum biryani. Basmati तांदळाचा सुगंध, मसाल्यांची चव आणि परफेक्ट दम. आजची ही बिर्याणी खास आहे कारण ती घरच्याच साहित्यात आणि दमवर शिजवलेली परफेक्ट vegbiryani आहे. बऱ्याचदा बिर्याणी कोरडी पडते, ती खाऊ वाटत नाही. तसे होऊ नये यासाठी काही खास टिप्स सांगितलेल्या आहेत. चला तर मग वेळ न घालवता थेट आपण ही veg dum biryani कशी बनवायची ते पाहूयात. सर्वात आधी एका मोठ्या बाउलमध्ये आपण सर्व भाज्या घेणार आहोत. इथे मी एक वाटी फ्लॉवर घेतलेला आहे, त्यानंतर एक वाटी गाजर घेतलेला आहे. भाज्या ज्या आहेत त्या अशा प्रकारे थोड्या मोठ्या अशा चिरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक वाटी बटाटा घेतलेला आहे, एक वाटी बीन्स घ्यायचे आहेत, अशा प्रकारे चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक वाटी ओला वाटाणा घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण पनीरसुद्धा घेणार आहोत, पण आत्ता घ्यायचं नाही आहे, ते नंतर घ्यायचं आहे. ते कधी घ्यायचं आहे ते आपण पुढे पाहूयात. आता या सगळ्या भाज्यांमध्ये एक वाटी दही घ्यायचं आहे. हे दही जे आहे ते व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. यामध्ये दह्याच्या कुठल्याही गाठी नाहीत राहिल्या पाहिजेत आणि दही हे फ्रेश असावं, ताजं असावं, त्यामध्ये जास्त पाणी नको आहे, घट्ट असावं. त्यानंतर आता यामध्ये घालूयात काही मसाले. त्यामध्ये मी एक छोटा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा गरम मसाला, एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि 2 ते 3 चमचे आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. भरपूर अशी पुदिन्याची पानं धुवून चिरून घालायची आहेत आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीरही घालणार आहोत. थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा तेल घालायचं आहे. आता हे सगळं साहित्य जे आहे ते व्यवस्थित सगळ्या भाज्यांना लागलं पाहिजे अशा पद्धतीने हे आपण मिक्स करून घेणार आहोत. एका चमच्याने तुम्ही मिक्स करा किंवा हाताने मिक्स केले तरीही चालेल. व्यवस्थित सर्व साहित्य जे आहे ते सगळ्या भाज्यांना लागलं पाहिजे. आता झाकून हे भांडं जे आहे ते 15-20 मिनिट ठेवूया, म्हणजे भाज्या छान मॅरिनेट होतील. आता जे पनीर घेतलं होतं त्याला मी हळद, मीठ आणि तिखट लावून घेणार आहे, व्यवस्थित चोळून घेणार आहे. आणि हे पनीर जे आहे ते आपण शॉलो फ्राय करणार आहोत. शॉलो फ्राय करून घेतलेलं पनीर जे असतं ते व्हेज दम बिर्याणीमध्ये चवीला छान लागतं. तुम्ही असंच जर कच्चं घेतलं भाज्यांमध्ये तर ते व्यवस्थित लागत नाही, त्यासाठी ती स्टेप आपण करायची आहे. आता इथे मी 2 मोठे कांदे अशा प्रकारे उभे चिरून घेतलेले आहेत. dum biryani म्हटली की तळलेला कांदा लागतो, त्यासाठी हे 2 कांदे अशा प्रकारे उभे पातळ चिरून घ्यायचे आहेत आणि त्याला थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा जो आहे तो पटकन तळला जातो आणि कुरकुरीत असा तळला जातो. हेही मी साईडला ठेवते. आता इथे मी अशा प्रकारचा 2 वाट्या बासमती तांदूळ घेतलेला आहे, जो बिर्याणीसाठी अगदी परफेक्ट असतो.
लांब असा शिजतो शिजल्यानंतर. अशा प्रकारचा तांदूळ व्यवस्थित मी निवडून घेतलेला आहे. सर्वात आधी आपण भात शिजवून घेऊया. त्यासाठी मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. इथे मी स्टार फूल, दालचिनी, मसाला वेलची, 2-3 साध्या वेलच्या, तमालपत्र, 2-3 लवंगा, 2-3 मिरं घेतलेलं आहे. हे सर्व खडे मसाले आपण पाण्यात घेऊया आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेऊया. त्यानंतर एक अर्धा चमचा तेलसुद्धा घालायचा आहे आणि जो आपण तांदूळ घेतला होता तो स्वच्छ निवडून 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि या पाण्यामध्ये व्यवस्थित सगळा तांदूळ घ्यायचा आहे आणि लो फ्लेमवरती हा भात शिजवून द्यायचा आहे. बिर्याणीचा कोणताही प्रकारचा भात शिजवत असताना तो जास्त शिजवायचा नाही, नाहीतर ते गिजगा होतो आणि बिर्याणी खाताना चांगली लागत नाही. इथे आपल्याला 80% शिजेल एवढाच भात शिजवून घ्यायचा आहे, त्याचा गाळ करायचा नाही आहे. आता एका पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं, ते तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं आणि हाय फ्लेमवरती आपण जो मगाशी मीठ लावून ठेवलेला कांदा जो होता तो कांदा या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची. लो फ्लेमवरती जर तुम्ही हा कांदा तळून घेतलात तर तो पटकन तळलाही जात नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यामध्ये तेल जास्त राहतं, त्यासाठी हाय फ्लेमवरती आपण हा कांदा तळून घेणार आहोत. अगदी 10 ते 12 मिनिटात हा कांदा व्यवस्थित तळला जातो. अशा प्रकारे कुरकुरीत होतो. आपण तेलातून काढून घेऊया. ह्या पॅनमधलं तेल मी थोडं कमी केलेलं आहे आणि त्यामध्येच आपण हे हळद, मीठ आणि तिखट लावून ठेवलेलं जे पनीर होतं ते शालो फ्राय करून घेऊयात. पनीर शालो फ्राय केलं तर ते बिर्याणी छान लागतं, त्यासाठी आपण ही स्टेप इथे करतो आहोत. डायरेक्ट जर तुम्ही असं हे भाज्यांमध्ये घेतलं असतं मगाशी भाज्यांमध्ये तर मग ते चांगलं लागत नाही, त्यासाठी मी इथे शालो फ्राय करून घेत आहे. हे नंतर आपण भाज्यांमध्ये ॲड करणार आहोत. आपण चेक करूया आपला बिर्याणीचा जो तांदूळ होता तो कितपत शिजला आहे ते तुम्ही बघू शकता. अजून पूर्णपणे म्हणजे 80% शिजत आलेला नाही आहे. आपण थोडा अजून शिजवून देऊया, तोपर्यंत भाज्या शिजवून घेऊया. कांदा तळून राहिलेलं जे तेल होतं तेच तेल मी इथे एका कढईत घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं जिरं घालून एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित भाजून झाला की यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. टोमॅटोची तुम्ही प्युरी बनवून घेतलीत मिक्सरवर तरीही चालेल. टोमॅटो काही लोकं घेत नाहीत बिर्याणीमध्ये, पण तुम्ही नक्की घ्या. यानं काय होतं, टोमॅटोमुळे छान टेक्स्चर येतं बिर्याणीला, चवही छान येते आणि बिर्याणी कोरडी पडत नाही, महत्त्वाचं म्हणजे. त्यासाठी मी इथे टोमॅटो वापरलेला आहे. आता यामध्ये एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. रोजच्या भाजीची जी चटणी असते ती एक चमचाभर मी इथे घेतलेली आहे. 2-3 हिरव्या मिरच्या, थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ जास्त घेऊ नका, कारण आपण भाज्या मॅरिनेट करतानासुद्धा मीठ घातलेलं होतं. आता मगाशी ज्या भाज्या आपण मॅरिनेट करून ठेवल्या होत्या त्या सर्व भाज्या आपण या कढईमध्ये घेऊया. त्याचबरोबर फ्राय केलेलं पनीरही घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तळलेला कांदाही घ्यायचा आहे आणि लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनिट कढईत व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत ह्या सर्व भाज्या.
काही ठिकाणी ह्या सगळ्या भाज्या ज्या असतात त्या तेलामध्ये फ्राय करून घेतल्या जातात, अगदी तळून घेतल्या जातात आणि बिर्याणीमध्ये वापरल्या जातात. तर आपण ती स्टेप इथे करणार नाही आहोत. ह्या भाज्या आपण 80 ते 90% शिजवून घेणार आहोत, तळून घेणार नाही आहोत. त्यानं काय होईल, आपलं तेलही वाचेल आणि बिर्याणी आपली हेल्दी होईल. त्यासाठी ही स्टेप मी इथे भाज्या शिजवून घेते. पण शिजवत असताना एक काळजी घ्यायची आहे, जास्त गाळ करायचा नाही आहे भाज्यांचा. 70 ते 80% शिजतील अशा प्रकारे ह्या भाज्या आपण शिजवून घ्यायच्या आहेत. झाकून ठेवूया ही कढई आणि भाजी शिजवून देऊया. लो फ्लेमवरतीच भाजी शिजवून द्यायची. आता आपण चेक करूया आपला बिर्याणीचा भात जो आहे तो शिजलाय का ते. हे पहा, अशा पद्धतीने 80% भात शिजला की आपण हा पाण्यातून पूर्णपणे नितळून काढूया आणि साईडला एका ताटामध्ये काढून घेऊया. हा भात जो आहे तो असाच पाण्यामध्ये ठेवू नका, कारण काय होतं, पाण्यामध्ये राहिला की तो आणखीन जास्त शिजला जातो, कारण पाणी चांगलं उकळलेलं असतं. आता तुम्हाला जर नको असतील तर हे खडे मसाले तुम्ही या भातातून साईडला काढले तरी चालतील. मी हे असेच ठेवणार आहे आणि या भातातली वाफ जी आहे ती पूर्णपणे जाऊन द्यायची आहे. भाजी व्यवस्थित झाली का ते बघूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी भाजी शिजत असतानाही 2 ते 3 वेळा चमच्याने व्यवस्थित हलवलं होतं, कारण मग कढईला लागण्याची शक्यता असते त्यासाठी. हे पहा, अशा प्रकारे 80% भाजी आपण शिजवून घ्यायची आहे. नंतर दम देतानासुद्धा भाज्या आणि भात शिजला जातो, त्यासाठी इथे आपण पूर्ण असा गाळ करून घेणार नाही आहोत. जर भाजीचा किंवा भाताचा गाळ झाला तर ती बिर्याणी चांगली लागत नाही, त्यासाठी ती काळजी घ्यायची आहे. आता ज्या पातेल्यामध्ये मी भात शिजवून घेतला होता त्याच पातेल्यामध्ये आपण दम द्यायला घेणार आहोत. तर सर्वात आधी मी एक चमचाभर तूप घेतलेलं आहे. कोणत्याही प्रकारच्या बिर्याणीमध्ये तुपाचा फ्लेवर खूप छान लागतो, त्यासाठी तूप घ्यायचं आहे. आता यावरती एक लेयर भाजीची घालून घ्यायची आहे. व्यवस्थित एकसारखी भाजी पसरवून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती शिजवून घेतलेला भाताची थर द्यायची आहे. भातही आपण एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. आता यावरती मी येलो फूड कलर जो असतो तो थोडा पाण्यामध्ये मिक्स केला होता आणि अगदी थोडंसं घ्यायचं आहे हे आपण चमच्याने. त्याच्यावरती पुदिन्याची बारीक पानं चिरून घालायची आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीरही घालायची आहे. तळलेला कांदाही तुम्ही इथे घालून घ्या. आता याच्यावरती पुन्हा एकदा भाजीची थर जो आहे तो द्यायचा आहे. भाजी व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायची आहे. भाजी झाला की भाताची थर द्यायचा आहे. त्याआधी आपण एक चमचाभर तूप घालून घेऊया. आता भाताचा एक थर देऊन घेऊया. व्यवस्थित सगळ्या साईडला भात पसरून घ्यायचा आहे. आता बारीक चिरून घेतलेली पुदिन्याची पानं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर तळलेला कांदा घालायचा आहे. जर तुम्हाला फूड कलरचं पाणी नको असेल तर तुम्ही केशर जे असतं ते दुधामध्ये मिक्स करून ठेवा एक 15 ते 20 मिनिट आणि ते दूध इथे वापरलं ना कलरसाठी तरीही चालेल. आता दम देण्यासाठी डायरेक्ट पातेलं असंच गॅसवर ठेवायचं नाही आहे, त्यासाठी मी इथे लोखंडी तवा आधी गॅसवर ठेवलेला आहे.
आणि आता त्याच्यावरती हे पातेलं ठेवायचं आहे. 2 मिनिट हाय फ्लेमवरती दम द्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि 10 मिनिट हे पातेलं असंच लोखंडी तव्यावरती ठेवायचं आहे. दम देऊन झाल्यानंतर गॅसवरून मी हे पातेलं खाली घेतलेलं आहे. त्यानंतर लगेचच तुम्ही झाकण काढायची गडबड करू नका. आतमध्ये वाफ तयार झालेली असते, ती वाफ व्यवस्थित ह्या भातामध्ये मुरू द्या. एक अर्धा ते 1 तास तरी हे पातेलं असंच राहू द्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता दमही किती व्यवस्थित आणि परफेक्ट बसलेला आहे. बिर्याणीही खूप छान तयार झालेली आहे आणि झाकण काढल्या काढल्या बिर्याणीचा सुगंधसुद्धा खूप छान आलेला होता. आता ही थरांची बिर्याणी जी असते ती घेताना बरेच लोकांना ती कशी घ्यायची ती कळत नाही. तर जे उलटणं असते ते डायरेक्ट असं उभं एका साईडनं आतमध्ये घालायचं आणि वर काढायचं, म्हणजे व्यवस्थित सगळे थर त्यामध्ये येतात. तयार आहे आपली ही veg dum biryani, अगदी हॉटेल स्टाईल. आणि हिवाळ्यामध्ये अशा प्रकारच्या सर्व भाज्या ज्या व्हेज दम बिर्याणीमध्ये वापरल्या जातात त्या उपलब्ध असतात, त्यामुळे हिवाळ्यात तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लहान मुलंही खूप छान आवडीने खातील अशा प्रकारची ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आपली veg dum biryani तयार आहे. जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच सोप्या चविष्ट रेसिपीसाठी पुन्हा भेटूयात. तोपर्यंत खुश रहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.